नमस्कार मित्रांनो, आपल्या संस्कृतीतील प्रत्येक सणामागे एक शास्त्र, एक विज्ञान आणि एक मोठा इतिहास दडलेला असतो. वर्षाचा पहिला सण मकर संक्रांत म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा प्रवास. यंदाची दोन हजार सव्वीसची संक्रांत का खास आहे? अकरा वर्षानंतर यंदाच्या मकर संक्रांतीला एक दुहेरी योग जुळून आलाय. तो म्हणजे मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी एकाच दिवशी आलेली आहे. आता हा जो योग जुळून आलाय, या योगाचा लाभ आपण कसा करून घ्यावा किंवा मकर संक्रांतीच्या पूजेत काही बदल करायचा आहे का? एकादशी त्याच दिवशी आल्यामुळे एकादशीच्या उपवासात काही बदल करायचा आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओत मिळणार आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यंदा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला आलेली आहे मकर संक्रांत आणि ही मकर संक्रांत दुपारी तीन वाजून सहा मिनिटापासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे. यंदाची दोन हजार सव्वीसची संक्रांत का खास आहे? कारण यावेळी ज्योतिषीय गणिते काही वेगळेच संकेत देत आहेत. संक्रांतीचे वाहन, तिचे नाव, तिने धारण केलेली शस्त्रे आणि वस्त्रे हे केवळ वर्णन नसून ते येणाऱ्या काळाचे भविष्य असते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पंचांग वाचन करणार आहोत, तिळाचे सहा आध्यात्मिक उपयोग पाहणार आहोत आणि संपूर्ण भारतात हा सण कसा साजरा होतो याचा आढावा घेणार आहोत. व्हिडिओ मोठा आहे, पण माहिती अत्यंत मोलाची आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की सोबत रहा. तत्पूर्वी आपणास एक निवेदन आहे. मित्रांनो, मी हा व्हिडिओ खूप मेहनतीने बनवला आहे. कृपया व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळेच माझ्या मेहनतीला खरी किंमत मिळते. कमेंटमध्ये संक्रांतीबद्दलची तुमची भावना व्यक्त करा. तसंच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष पंचांग काय सांगते ते पाहूया. पंचांगानुसार सूर्याचा मकर राशीत प्रवेश म्हणजेच मकर संक्रमण. यंदा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. पंचांगात असे नमूद केले आहे की यंदाच्या संक्रांतीचे नाव नंदा आहे. ती वाघावर बसून येत आहे. उपवाहन घोडा आहे. तिने हातात गदा किंवा शस्त्र धारण केली असून ती बसलेल्या स्थितीत आहे. पंचांगानुसार तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून कस्तुरीचा टिळा लावला आहे. ती पायस म्हणजेच खीर प्राशन करत आहे. याचा अर्थ असा होतो की प्रशासन आणि राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ माजेल. घोडा हे वेगाचे प्रतीक आहे. पिवळा रंगाचे वस्त्र असल्याने धान्य आणि सोन्याच्या बाजारपेठेत तेजी येईल.
पंचांगातील या ओळी आपल्याला येणाऱ्या सामाजिक बदलांची पूर्वकल्पना देतात. आता याच दिवशी shattila ekadashi सुद्धा आहे आणि म्हणूनच काही खास उपाय जर या दिवशी तुम्ही केले तर त्याचा तुम्हाला लाभ होऊ शकतो. पण नक्की करायचंय काय? तर मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला जी सुगड पूजा करतात ती नेहमीसारखीच नेहमीप्रमाणेच करायची आहे. आणि जे एकादशीचा उपवास करतात त्यांनी नेहमीसारखाच एकादशीचा उपवास करायचा आहे. एकादशीला तिळगुळ खाता येतो, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य जो देवाला दाखवणार आहात तो प्रसाद म्हणून भक्षण करू शकता, खाऊ शकता, त्यात कुठलीही अडचण नाही. पण हा जो पुण्ययोग जुळून आलेला आहे त्या पुण्ययोगामध्ये काही विशेष साधना किंवा काही विशेष दान केलं तर तुमची अडलेली कामं पूर्ण होतील. सात पिढ्यांचे दोष ते उपाय दूर करतील. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्याची ऊर्जा आणि विष्णूची कृपा एकत्रित मिळते आहे, कारण षटतिला म्हणजे सहा प्रकारे तिळाचा वापर करणं. संक्रांतीलाही तिळाचा महत्त्व असल्याने या दिवशी तिळाचा वापर केल्यास आरोग्याबरोबर आर्थिक स्थैर्य सुद्धा लाभतं. म्हणून या दिवशी संक्रांतीला जर सकाळी आपण आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो ते करायला विसरायचं नाही. श्रीहरी विष्णूंची पूजा आणि स्तोत्रांचं श्रवण सुद्धा करायचं आहे. सकाळी लवकर उठून स्नान करा. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण किंवा श्रवण करा. घरातील नकारात्मक ऊर्जा त्यामुळे नष्ट होईल. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरात जाऊन तीळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करा. तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळाच्या वड्यासुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. विठ्ठल हे भगवान श्रीहरी विष्णूंचंच रूप आहे, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य दाखवल्याने जीवनात गोडवा आणि समृद्धी येते. आता सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट करायची आहे ती म्हणजे यथाशक्ती दान. संक्रांतीच्या दिवशी दानाचे खूप महत्त्व आहे. यंदा shattila ekadashi असल्याने तिळाचे सहा उपयोग करणे भाग्याचे ठरेल. चला तर मग हे सहा प्रकार सविस्तर समजून घेऊया. एक. तीळ स्नान. संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकावे. शास्त्रानुसार तीळ हे सूर्याचे प्रतीक मानले जातात. यामुळे शरीरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि त्वचेचे विकार दूर होण्यास मदत होते. दोन. तीळ उटणे. अंघोळीपूर्वी तिळाचे तेल किंवा तिळाचे चूर्ण उटणे म्हणून अंगाला लावावे. हिवाळ्यात आपल्या शरीरातील कोरडेपणा घालवण्यासाठी हे एक आयुर्वेदिक वरदान आहे. आध्यात्मिक भाषेत याला शुद्धीकरण म्हणतात.
तीन. तील तर्पण. तांब्याच्या पात्रात पाणी घेऊन त्यात थोडे तीळ टाकावे आणि ते पाणी पितरांच्या नावाने सोडावे. या दिवशी पितरांना दिलेले तीळ पाणी त्यांना तृप्त करते आणि आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळवून देते. चौथा, तीळ होम. घरामध्ये छोट्या अग्निकुंडात किंवा दिव्यात तीळ अर्पण करावे. तिळाचा धूर घरातील वातावरणातील जंतू आणि नकारात्मक शक्तींचा नाश करतो. यामुळे घरात शांतता नांदते. पाच. तीळ दान. या दिवशी तिळाचे लाडू किंवा तिळगुळ दान करण्याला महत्त्व आहे. तीळ हे धान्य नसून ते स्नेहाचे प्रतीक आहे. गरजूला दिलेले तीळ दान तुमच्या आयुष्यातील दारिद्र्य दूर करते. सहा. तीळ भक्षण. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तीळ खाणे. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला असं आपण म्हणतोच, पण आरोग्यदृष्ट्या तिळातील उष्णता हिवाळ्यात शरीराला ऊर्जा देते. मित्रांनो, जरी आपण याला मकर संक्रांत म्हणत असलो तरी भारतात हा सण वेगवेगळ्या स्वरूपात साजरा होतो. पंजाबमध्ये लोहरी. संक्रांतीच्या आदल्या रात्री लोहरी साजरी होते. तिथे अग्नीची पूजा करून त्यात रेवड्या आणि फुटाणे अर्पण केले जातात. हे पीक कापणीच्या आनंदाचे प्रतीक आहे. तामिळनाडूमध्ये पोंगल. दक्षिण भारतात हा सण सलग चार दिवस चालतो. तिथे मातीच्या नवीन भांड्यात तांदूळ आणि दुधाचा पोंगल शिजवला जातो आणि तो सूर्याला अर्पण केला जातो. निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सोहळा असतो. गुजरातमध्ये उत्तरायण. गुजरातमध्ये हा पतंगांचा सण म्हणून ओळखला जातो. आकाशात उंच जाणारे पतंग हे माणसाच्या प्रगतीचे आणि आनंदाचे प्रतीक मानले जातात. उत्तर भारतात खिचडी. उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये या दिवसाला खिचडी म्हणतात. या दिवशी खिचडी खाणे आणि दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितले होते की यंदा पिवळा रंग टाळायचा आहे. का? कारण पंचांगानुसार संक्रांतीने स्वतः पिवळे वस्त्र नेसले आहे. देवीने जो रंग परिधान केला असतो तो सामान्य लोकांसाठी त्या दिवशी पीडादायक ठरू शकतो, असे ज्योतिषशास्त्र सांगते. त्याऐवजी तुम्ही काळा रंग का निवडावा? एक. काळा रंग उष्णता शोषून घेतो, जो संक्रांतीच्या काळात थंडीमुळे आवश्यक असतो. दुसरा, काळा रंग हा शनी देवाचा रंग आहे आणि सूर्य आपल्या पुत्राच्या घरी जात असल्याने शनीला मान देण्यासाठी आपण काळे कपडे घालतो.
तिसरा, या दिवशी कोणाशीही वाद घालू नका, अपशब्द बोलू नका, मनावर ताबा ठेवा. तर मित्रांनो, आज आपण दोन हजार सव्वीसच्या मकर संक्रांतीबद्दलची ही अत्यंत विस्तृत आणि सखोल माहिती पाहिली. पंचांग वाचनापासून ते तिळाच्या सहा उपयोगांपर्यंत आणि भारताच्या कानाकोपऱ्यातील सणांपर्यंत आपण प्रवास केला. हा सण केवळ तिळगुळ खाण्याचा नसून आपल्या नात्यांमधील कडवटपणा काढून टाकण्याचा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, हे केवळ वाक्य नाही, तर तो जगण्याचा एक संस्कार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्या भागात संक्रांत कशी साजरी करतात? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवारासह तो शेअर करा, जेणेकरून शास्त्रशुद्ध माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल.